जय शिवराय. खरं तर आजचा दिवस हा अभूतपूर्व म्हणायला हरकत नाही, कारण आज 8 पैकी 6 मागण्या आपल्या सेनापतीच्या मान्य झाल्या. आणि काल जेव्हा गेलो होतो, खरोखर परिस्थिती अत्यंत बिकट होती. चालायला सुद्धा त्रास, एक पाऊल टाकायला सुद्धा त्रास होत होता. सरकारने आज खरं तर निर्णय घेतलाय, सरकारचं धन्यवाद. त्याचबरोबर आपल्या तालुक्यातील एक युवक सातत्याने वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून, खरं तर ते आता जरांगे पाटलांसारखे दिसतात, तब्येत बिब्येत तशीच आहे.
आपल्या तालुक्याचा जरांगेच पाटील.
<laughs> परंतु राजू खर तर तब्येतीने जरी असा किरकोळ दिसत असला, हा आहे ना,
पाटलाचंच घर नाही बरं का. हा, दोन पाटील.
ते लिहिलंय ना मग आता आता फेसबुकवर टाकताना तेच सांगितले, पाटलाचा नाद नाही करायचा. <laughs> असो, राजू सुद्धा ह्या मराठ्यांना आरक्षण मिळावं ह्या मागणी संदर्भात उपोषणाला बसला होता. खर तर लढ्याला आजच यश आले, नाही तर परतही 2 दिवसांनी राजूपाशी येऊन डोकं फोडायला लागलं असतं, त्यांनी ऐकलं नसतं तो भाग वेगळा. पण आपण आपल्या प्रेमापोटी सगळी मंडळी तुझ्याकडे येतात, सांगतात, ते आमचं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून सांगायला येत असतं. तू तुझा निर्धाराने जरी पक्का असला तरी काही गोष्टी थोड्याशा अनुभवाच्या माऊली असतील, आता अतुल शेठ असतील, हे सगळ्या लोकांचं किंवा ज्येष्ठ लोक आहेत, थोडंसं त्यांचंही ऐकलं पाहिजे, आपलंही केलं पाहिजे, तेव्हा गाडा बरोबर जातोय पुढं, नाही का? आता आंदोलन वाटलं लगेच पुढचं आंदोलन त्यांनी दिशा ठरवून घेतलेली, म्हणजे त्याच्या डोक्यात ते सारखं चालू आहे का एखादा विषय घेतला, राजूचा आत्ताच नाही तर लहानपणापासून मी जेव्हापासून त्याला ओळखतो तेव्हापासून जो स्वभाव आहे, एखादा विषय हातात घेतला तर निश्चित स्वरूपात त्याने तो विषयाची तडीच नेसपर्यंत तो काही थांबत नाही. असे व्यक्तिमत्व आज त्याचा आंदोलन आता आईच्या हस्ते सरबत घेऊन या, चला चला, हा नाही झालंच की सरबत घेऊन आता आपण आंदोलन सोडतोय. राजूचंही अभिनंदन, सकल समाजाचं अभिनंदन. या या, आहे मी आहे नाही का? या या द्या, या तुम्ही या, तुम्ही या. ए नाना, ए नाना उभा राहतो का? नाना उभा राहा ना. बरं घे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
भवानी जय शिवाजी. एक मराठा, एक मराठा, धर्मवीर संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नेते क्या?
हरे हरे, एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. विकासराव
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.